सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Shiv Sena Eknath Shinde गटाचे पूर्व विधानसभा अध्यक्ष तसेच कौशल्य माता फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संजूभाऊ काजळे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त नांदूर नाका येथे विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. ज्येष्ठ नागरिकांसह महिलांना छत्र्यांचं वाटप करून लहान गरजू विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचं वाटप करण्यात आले. तसेच शहरामध्ये डेंग्यू, मलेरियांसारखे आजार पसरल्यामुळे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं. या रक्तदान शिबिरामध्ये अनेक तरुणांनी संजूभाऊ काजळे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान करून शुभेच्छा दिल्या. काजळे हे सामाजिक कार्यामध्ये नेहमीच अग्रेसर असल्यामुळे त्यांना सर्व क्षेत्रातील तसेच सर्वपक्षीय मान्यवरांनी उपस्थित राहून भरभरून शुभेच्छा देऊन भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. वाढदिवसानिमित्त त्र्यंबकेश्वर येथील मयत शेतकऱ्यांच्या मुलांना गरजू वस्तू अनुदान देण्यात आलंय. दिवाळीमध्ये गरजू महिलांना साडी वाटप तसेच फराळाचं वाटप काजळे कुटुंबियांच्या वतीनं करण्यात येतं. या कार्यक्रमाला माजी खासदार हेमंत गोडसे, शिवसेना जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते, शरद निमसे, माजी नगरसेवक उद्धव बाबा निमसे, देविदास निमसे, दिलीप निमसे, सुरेश निमसे, सागर भोजने यांची प्रमुख उपस्थिती लाभली आहे. तसेच अविनाश उघाडे, राजू गोडसे, गुड्डू घाडगे, गौरव देशमुख, टायगर ग्रुपचे प्रशांत काळे, अर्जुन काळे, राजू धोत्रे, पोपट साळुंके, उमेश उदावंत, विलास पिठे, सुरेश निमसे, सुरेश पाठक, सोनूपुरी तसेच Nashik road, jail road, Nandur Naka भागातील विविध क्षेत्रातील मान्यवर, महिला, ज्येष्ठ नागरिक आणि युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन गुड्डू गवई, रवींद्र अण्णा गांगुर्डे, शरद केदार, बाळाभाऊ पगारे, शंकर वाडेकर, राजू गोडसे यांनी उत्कृष्टरित्या केलंय. माजी खासदार हेमंत गोडसे यांनी संजूभाऊ काजळे यांना भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा दिल्या.
युवक नेतृत्व संजूभाऊ काजळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी मंचावर उपस्थित सर्व पक्षीय, सर्व नेते, सर्व पदाधिकारी, समोर उपस्थित संजू काजळेंवरती प्रेम करणारे सर्व बंधू आणि भगिनींनो, खरं तर संजू काजळेंविषयी जर बोलायचं ठरलं तर निश्चितच एक तळमळीचा कार्यकर्ता, सातत्यानं सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून अनेक नवीन नवीन उपक्रम या ठिकाणी राबवून सर्वसामान्य माणसाला कशी मदत करता येईल यासाठी सातत्यानं संजूची धडपड असते. निश्चितच मला असं वाटतं का त्याचा आदर्श इतरही युवक. आज संजूचा वाढदिवस आणि त्या निमित्तानं मी आई तुळजाभवानीचरणी प्रार्थना करतो का असंच सामाजिक कार्य संजू भाऊच्या हातून या ठिकाणी घडत राहू आणि ज्या काही मनोकामना, इच्छा, आकांक्षा असतील त्या आई तुळजाभवानी पूर्ण करू अशा आई तुळजाभवानी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देतो.
शिवसेना जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते यांनी आपल्या भाषणातून संजूभाऊ काजळे यांचे भरभरून असे कौतुक केले आणि शुभेच्छा देखील दिल्या.
कशासाठी आलो आहे?
कोणाचा वाढदिवस आहे आज? संजू भाऊंचा वाढदिवस आहे की नाही? रोज आपण बघतो अनेक नेत्यांचे वाढदिवस होत असतात. कधी होतो मध्यरात्री, रात्री होतो की नाही? पण तुमच्या बरोबर वाढदिवस करणारा आमचा शिवसेनेचा हा विधानसभा प्रमुख संजय काजळे, याच्यासाठी एकदा टाळ्या व्हायला पाहिजे. अरे कसा कार्यकर्ता पाहिजे तो तुमच्या आमच्या बरोबर काम करतो. पाऊस सुरू झाला गेल्या 2 आठवड्यापासून, आपण वाट बघत होतो आणि त्यांनी ओळखलं की माता भगिनींसाठी छत्र्या पाहिजेत, या विद्यार्थ्यांसाठी शाळा सुरू झाल्या आहेत, वह्या पाहिजेत. या ठिकाणी आधार आश्रमातली सगळी मुलं आली आहेत, यांच्यासाठी सुद्धा मी एक नाही गेली अनेक वर्ष संजयच्या वाढदिवसाला येतोय. प्रत्येक वाढदिवसाला काहीतरी देतो. घेणारे खूप पाहिलेत, देणारा कोणीतरी एक असतो. संजय वाढदिवस कुठल्या पद्धतीने साजरा केला पाहिजे याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे संजय काजळे, आणि त्याच्यासाठी पुन्हा एकदा टाळ्या व्हायला पाहिजेत. या प्रभागाचे पालक लवकरच आमचा युवा नेता कुठे गेला विक्रम, त्यांनी सांगितलं बाबा तुम्ही आमदार व्हा, मंत्री व्हा, बघा सगळे प्रेम करतात तुमच्यावर, आणि आमच्या संजयलाही नगरसेवक करा. तुम्ही वर गेला की खालची टीम मोठी होईल, सगळे घरातलेच लोक आहे. इथं आमचा सुरेश भाऊ बसलेले आहेत, त्यांचे आमचे नेते आहेत, संजू बसलेला आहे, आमची युवा सेनेची सगळी टीम बसलेली आहे. परंतु आता गरज आहे, कारण त्याचं कारण आहे की कार्यकर्त्यांची मोठी फळी या ठिकाणी आहे आणि सर्वसामान्य कार्यकर्ता संजयवर प्रेम करतो. त्या भगिनींच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा, हा आनंद मला वाटतं कोणाच्या तरी नशिबात लागतो, बरोबर की नाही? सोपं नाही. अनिल भाऊ गांगुर्डे या ठिकाणी आले, मी नेहमी बघत असतो तुम्ही दोघंही असतात, आणि हे प्रेम संजय तू कमवलंयस आणि संजयवर काही अन्याय बिन्याय होणार नाही, काळजी करू नका, आम्ही सगळे बरोबर आहे. आणि त्यामुळे पुन्हा एकदा संजय तुला तुझ्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. मी आपल्या सर्वांना एकच सांगेल की बघा, शिवसेनेचे आता आपले लाडक्या बहीणचे फॉर्म कोणी कोणी भरलेत, भरलेत का? अरे काय बाकीच्यांनी भरले की नाही? 17 तारखेला लाडक्या बहिणीचा पहिला हप्ता 3000 रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहे.
माजी सभागृह नेते तथा माजी नगरसेवक उद्धवबाबा निमसे यांनी सुद्धा काजळे यांना शुभेच्छा दिल्या.
आपल्या सर्वांच्या वतीने नांदूर मानूर, जनार्दन नगर, निसर्ग नगर, प्रभाग क्रमांक 2 मधील सर्व रहिवासी आमचे आत्तेभाऊ संजूभाऊ काजळे यांना आपल्या सर्वांच्या वतीने वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. सातत्याने सर्व घटकांना मदत करणारे, अडीअडचणीला मदतीला धावून जाणारे हा आमचा संजू गेल्या 15 वर्षापासून या ठिकाणी समाजसेवा आणि लोकांच्या हिताचे काम इथं करतो. मी अधिक आपला वेळ घेणार नाही. आपल्या सर्व मला माहिती आहे आपल्या सर्वांना छत्र्या हव्या आहेत वाढदिवसाच्या, आणि 12 वाजले, नागपंचमी संपली आहे आणि सर्वांना घरी स्वयंपाक करायचा याची पण मला जाणीव आहे.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik रोड.